गोपाल कृष्ण भगवान बाबा या ठिकाणी आपल्याला एक थोडंसं मार्गदर्शन, आशीर्वाद या ठिकाणी देतात. सर्वांनी खाली बसून घ्या.
येतो का माझा आवाज? हे पहा, आज Latur च्या या पवित्र दिव्य भूमीमध्ये तुम्हा समस्त आत्मीय सखाजनांच्या सन्निधीमध्ये भगवान आशुतोष महादेवाच्या अनंत कृपेने देशातल्या तमाम साधू संतांच्या आशीर्वादाने, विद्वान ब्राह्मण वृंदांच्या वेद मंत्राच्या जयघोषाने आणि तुम्हा तमाम अबाल वृद्ध बाल गोपालांच्या प्रसन्न चित्ताने या ठिकाणी 14 फेब्रुवारी 2021 2024 ते 24 फेब्रुवारी, माफ करा, 21 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये संपन्न होत असलेल्या श्री श्री 108 कुंडात्मक अतिरुद्र स्वाहाकारा महायज्ञ या पवित्र भूमीमध्ये आयोजन करण्यात येत आहे. त्याच्यासाठी धर्म परंपरेनुसार धर्मध्वज आपण तुम्हा सर्वांच्या साक्षीने फडकवला. या धर्मध्वजाच्या तुम्हा सर्वांना अनंत अनंत शुभकामना. ईश्वर तुमच्या जीवनामध्ये ही प्रसन्नता कायम टिकवून ठेवू ही परमात्माच्या चरणी प्रार्थना करतो. आता सर्वांनी व्यासपीठाकडे चलायचे आहे. आपल्या कार्यक्रमाची सविस्तर हा ध्वजगीत होईल, ध्वजगीत होईल. सर्वांनी आपल्या जागेवर थांबून घ्या आणि ध्वजगीताचं स्मरण करा.
महाराज यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय चंद्रकांतजी बिराजदार यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय स्वामी ब्रह्मानंदजी परमहंस महाराज यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावरती स्वामी ब्रह्मानंदजी परमहंस महाराज यांचा यथोचित सन्मान Latur महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय चंद्रकांतजी बिराजदार यांच्या शुभ हस्ते केला जात आहे. त्याचबरोबर यानंतर मी आदरणीय रुक्मे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते स्वामी गोविंदानंदजी गिरीजी महाराज यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. धनराजी पुतळा यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्वागतासाठी यायचे. धनराजी पुतळा यांच्या शुभ हस्ते स्वामी गोविंदानंद गिरीजी महाराज यांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. या ठिकाणी सन्माननीय दगडे साहेब यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती सत्कारासाठी जायचं आहे. स्वामी गोविंदानंद गिरीजी महाराज यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. ही सर्व साधू संत मंडळी भारतातील अनेक कानाकोपऱ्यामधून उपस्थित राहिलेली आहे आणि या भव्य दिव्य अशा धर्मध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी व्यासपीठावरती हरिद्वारवरून उपस्थित असलेले स्वामी गोविंदानंद गिरीजी महाराज यांचा सन्मान दगडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी केला जात आहे. यानंतर सन्माननीय प्रवीणजी घोटाळे यांना विनंती आहे की आपण सिद्धाश्रम शिर्डीवरून उपस्थित असलेले स्वामी नित्यानंद गिरीजी महाराज यांचा सन्मान करण्यासाठी व्यासपीठावरती जायचं आहे. या ठिकाणी या भव्य दिव्य अशा सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार बनत गिरीजी महाराज यांचा सन्मान आपण व्यासपीठावरती जाऊन करायचा आहे. सन्माननीय भुतडा साहेबांना विनंती आहे, स्वामी राघवानंद गिरीजी महाराज यांचा सन्मान आपण या धर्मध्वजारोहण कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा करायचा आहे. सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. खरं तर मंडळी, शब्दांची पूजा करीत नाही आम्ही गुणांची आरती गातो, शब्दांची पूजा करीत नाही आम्ही गुणांची आरती गातो आणि ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो या उक्तीला साजेसं असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाबा. आणि यांच्या एका शब्दावरती या भव्य दिव्य सोहळ्यासाठी अनेक भारतातील सर्व साधू संतांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. मी यानंतर विलासजी बिराजदार यांना विनंती करतो की त्र्यंबकेश्वरवरून उपस्थित असलेले स्वामी सोमेश्वर गिरीजी महाराज यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय विलासजी बिराजदार यांना.
खरं तर मंडळी, काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात, काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात आणि पावलांचे बंध नेहमीच जुळत नसतात. येतात येथे माणसं हजारो लाखोंनी, परंतु खरोखर आपल्यासारखी माणसं भेटण्यासाठी मात्र योग असावा लागतो आणि हा योग या भव्य दिव्य अशा धर्मध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी जुळून आलेला आहे. आणि म्हणूनच आपल्यासारखी प्रेम करणारी माणसं, आपल्यासारखी वेळोवेळी सहकार्य करणारी माणसं या सोहळ्याचे साक्षीदार बनत आहेत. या ठिकाणी राजस्थानवरून उपस्थित असलेले आदरणीय स्वामी सुनील भारतीजी महाराज यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय श्याम मंत्री यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते स्वामी सुनील भारतीजी महाराजांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय श्याम मंत्री यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती स्वागतासाठी लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. यानंतर सन्माननीय नागसिंहजी देशमुख यांना विनंती आहे, आपण पुढील सत्कारासाठी तयार राहायचं आहे. आदरणीय श्याम मंत्री यांच्या शुभ हस्ते राजस्थानवरून उपस्थित असलेले स्वामी सुनील भारतीजी महाराजांचा सन्मान या ठिकाणी व्यासपीठावरती केला जात आहे. खरं तर आपण सर्वच पुढील 14 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी या कालावधीमध्ये बाबांच्या पवित्र अशा वाणीमधून आपण श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ श्रवण करणार आहोत. हा भव्य दिव्य आणि नेत्रदीपक सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे. आणि या प्रसंगी सन्माननीय नागसिंहजी देशमुख यांना विनंती करतो की आपण स्वामी बालकानंद गिरीजी महाराज यांचा सन्मान करण्यासाठी व्यासपीठावर स्वामी प्रेमानंदजी यांचं स्वागत करण्यासाठी आदरणीय अमितजी जाधव यांना विनंती करतो. अमित जाधव यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती सत्कारासाठी उपस्थित राहायचं आहे. अतिशय सुंदर आणि हा देखणा सोहळा श्री श्री अष्टोत्तर शत 108 कुंडात्मक अतिरुद्र महायाग निमित्त आपण हा भव्य दिव्य असा धर्म ध्वजारोहण कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न केला जात आहे. या सर्वच मान्यवरांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे. सन्माननीय अमितजी जाधव यांना विनंती आहे. हा, त्याचबरोबर या ठिकाणी या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय मुख्य संचालिका यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय नंदाबेनजींचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आदरणीय शीतलताई मालू यांना विनंती आहे की आपण स्वागतासाठी व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे.
धर्मध्वजारोहण कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्व मान्यवरांचं अतिथी देवो भव या उक्तीला साजेसं असं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषदेचे शिवपुरी आदरणीय बाळासाहेबजी खैरे, शिवपुरी महाराजांचं स्वागत करण्यासाठी मी बाळासाहेब खैरे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती सत्कार करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. बिराजदार ताईंना विनंती आहे, व्यासपीठावरती प्रीती बहिणजींचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहायचे. आदरणीय प्रीती बहिणजींचं स्वागत करण्यासाठी बिराजदार ताईंना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. भारत देशामधून अनेक प्रांतामधून उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर मंडळींचा हा स्वागताचा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आणि यानंतर ज्यांच्या शुभहस्ते हा धर्मध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होतोय, ज्यांच्या विचारावरती आपण सर्वजण सातत्यानं चालत असतो, ते आदरणीय परमपूज्य बाबांचं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. मी बाबांचं स्वागत करण्यासाठी मी हरिभाऊ मंत्री यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय परमपूज्य बाबांचं स्वागत हरिभाऊ मंत्री यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. अतिशय सुंदर आणि हा देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपण सर्वांनी आदरणीय परमपूज्य बाबांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि हा सत्कार सोहळा संपन्न होईपर्यंत आपल्या सर्वांच्या टाळ्या सातत्यानं चालू राहणं गरजेचं आहे, कारण ज्यांच्या विचारावरती, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण वावरतोय, ज्यांच्या छत्रछायेखाली आपण वावरतोय, ते परमपूज्य परम आदरणीय बाबांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. धन्यवाद. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे.
यानंतर श्री श्री राधाकृष्ण सनातन सत्संग समिती Latur चे मागच्या वर्षीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय संजयजी बोरा यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, म्हणजे वाढदिवस आहे. तर मी आदरणीय संजयजी बोरा यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आणि आदरणीय बाबांना विनंती करतो की आदरणीय संजयजी बोरा यांचा या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण त्यांना शुभाशीर्वाद या निमित्तानं द्यायचा आहे. श्री श्री राधाकृष्ण सनातन सत्संग समिती Latur चे माजी अध्यक्ष आदरणीय संजयजी बोरा आणि त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी बाबांच्या साक्षीनं, बाबांच्या शुभ हस्ते, बाबांच्या शुभाशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद.